नमस्कार, आपण पाहत आहात Citizen News Network. पुढील बातमी आहे लातूर जिल्ह्यातून.
लातूरला स्वतंत्र विद्यापीठासाठी आम्ही लातूरकर विद्यापीठ निर्माण कृती समितीच्या वतीने लक्षवेधी निदर्शने. लातूरला स्वतंत्र विद्यापीठाच्या मागणीसाठी महात्मा गांधी चौक लातूर येथे शासनाचे व सभागृहाचे लक्ष वेधण्यासाठी लक्षवेधी निदर्शने आंदोलन करण्यात आले. यावेळी मुख्यसंयोजक अँडव्होकेट प्रदिपसिंह गंगणे, समन्वयक बालाजीप्पा पिंपळे, सिनेट सदस्य धनराज जोशी, ताहेरभाई सौदागर, प्राध्यापक शिरीषकुमार शेरखाने, जम्मालोद्दीन मणियार, अजयसिंग राठोड, फिरोज तांबोळी आदींनी मोठ्या संख्येने सहभाग नोंदवला.
आम्ही लातूरकर विद्यापीठ निर्माण कृती समितीच्या वतीनं आज महात्मा गांधी चौक येथे महाराष्ट्र शासनाचं अधिवेशन काळातील सभागृहाचं सर्व लोकप्रतिनिधींचं लक्ष वेधण्यासाठी लातूरला आम्ही स्वतंत्र विद्यापीठाची मागणी अनेक वर्षापासून करतो आहोत. या मागणीच्या अनुषंगाने आम्ही राज्याचे मुख्यमंत्र्यापासून राज्यपाल आणि विविध लोकप्रतिनिधींना आम्ही निवेदनं दिलेले आहेत, लक्षवेधी आंदोलन केलेले आहेत, धरणे आंदोलन केलेले आहेत. पत्र 1 लाख पत्र मोहीम आम्ही सुद्धा राबवलेली आहे. जिल्हाभरामध्ये स्वाक्षरी अभियान राबवलेली आहे आणि आज महाराष्ट्राच्या विधानभवनाचं लक्ष वेधण्यासाठी या ठिकाणी लक्षवेधी निदर्शने आंदोलन करत आहोत. लातूर जिल्ह्याची गुणवत्ता ही देशभरामध्ये परिचित आहे. विद्यार्थ्याची संख्या पाहता, महाविद्यालयाची संख्या पाहता आणि लातूर जिल्ह्यातील गुणवत्तेची कहाण पाहता या गुणवत्तेला वाव मिळावा, त्यांच्या संशोधन वृत्तीला प्रोत्साहन मिळावं म्हणून आम्ही सातत्याने विद्यापीठाची मागणी करत आहोत. या विद्यापीठाच्याच मागणीच्या अनुषंगाने आज लक्षवेधी निदर्शने करून शासनाचं या ठिकाणी आम्ही लक्ष वेधू इच्छित आहोत. हीच मागणी आहे की सातत्यानं आम्ही लातूर जिल्ह्याला विद्यापीठ मागतोय. अनेक वर्ष, जवळपास 10 ते 12 वर्ष झाली. कदाचित लोकप्रतिनिधी या बाजू मांडण्यामध्ये कमी पडत असतील, किंबहुना महाराष्ट्रातील सध्याची जी राजकीय परिस्थिती आहे त्याच्यामुळे सुद्धा या विद्यापीठाच्या मागणीकडे थोडंसं दुर्लक्ष होत आहे. तरीही उशिरा का होईना लातूर जिल्ह्यातील गुणवत्तेला वाव मिळावा म्हणून स्वतंत्र विद्यापीठाचं उशिरा का होईना या मागणीसह लक्षवेधी आंदोलन करून सर्व प्रशासनातील व सर्व सरकारमधील लोकांचं लक्ष वेधण्यासाठी हे आंदोलन आम्ही केलेलं आहे.